महापे एमआयडीसी कार्यालयावर शिवसेना ठाकरे गटाचा ठिय्या, लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. नागरिकांच्या प्रलंबित मूलभूत समस्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाकडून महापे एमआयडीसी कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील आणि महिला जिल्हा संघटक रंजना शिंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाने उपअभियंता गोगटे यांची भेट घेतली. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्याने उपजिल्हाप्रमुख महेश कोटीवाले आणि उपशहर प्रमुख सिद्धराम शिलवंत यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. तुर्भे झोपडपट्टीतील पाणी पुरवठा सुरळीत करणे, बंद कंपन्यांतील अवैध धंद्यांवर कारवाई, डम्पिंग ग्राउंडवरील अतिक्रमण हटवणे, अनधिकृत गाळे आणि बेकायदेशीर भंगार व्यवसायावर कारवाई तसेच लहान फेरीवाल्यांवर अन्याय थांबवण्याच्या मागण्या करण्यात आल्या. प्रशासनाने मागण्यांवर कारवाईचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
आज सर्वप्रथम तुर्भे विभागामध्ये MIDCच्या माध्यमातून जे आमच्या इंदिरानगर, गणपतीपाडा, बोनसरी गाव, चुनाभट्टी, हनुमाननगर, Turbhe store, Ramesh metal quarry असेल, गांधीनगर असेल, बोनसरी गाव या संबंध पूर्ण झोपडपट्टी परिसरामध्ये जो पाणी पुरवठा केला जातो तो वेळेत दिला जात नाही. ते वेळेवरती पाणी पुरवठा लोकांना द्यावा या प्रकारचं एक ते निवेदन दिलं होतं, त्यांनी आम्हाला लेखी देखील दिले. दुसरा महत्त्वाचा जो विषय आहे की डम्पिंगची असलेली मालकीची जागा म्हणजे महापालिकेची जी जागा आहे त्या जागेवरती एखाद्या कंपनीवाल्यांनी, पदम म्हणून जी कंपनी आहे त्यांनी तो अतिक्रमण केलेला आहे. तो अतिक्रमण केल्या असताना देखील महापालिकेची अधिकारी देखील तिथे लक्ष देत नाहीत, MIDC वाले देखील लक्ष देत नाहीत. आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून आमचे उपशहर प्रमुख सिद्धाराम शिलवंत यांनी पाठपुरावा केलेला आहे. आज जेव्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला त्यानंतर त्याला नोटीस बजावण्यात आली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं पाऊल या लोकांनी आज उचललेलं आहे. त्या निमित्ताने आज शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख प्रकाशदादा पाटील साहेब, त्याचप्रमाणे महिला जिल्हा संघटक रंजना सिंत्रे मॅडम आणि उपजिल्हा प्रमुख संतोष घोसाळकर साहेब, सर्व शिष्टमंडळ आमचे मडवी साहेब आहेत, सर्व शिष्टमंडळांनी त्यांना आज सांगितलेलं आहे, एक अल्टिमेट दिलेलं आहे की काही दिवसामध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्याच्यावरती कारवाई नाही केलं तर ह्याच्याही पेक्षा पवित्र आंदोलन आम्ही या ठिकाणी घेणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की सर्वात महत्त्वाचा जो अजून एक विषय जो आहे, बंद पडलेल्या कंपन्या आहेत MIDC मध्ये, त्या बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये अवैध धंदे चालतात. ज्या प्रकारे दारू विक्री असेल, गांजा असेल, बरेच काही त्या ठिकाणी भंगार माफिया देखील आहेत, त्यांनी बंद पडलेल्या कंपन्यांवरती ताबा घेतलेला आहे. इथे भंगारचे गोडाऊन चालू आहेत. गेल्याच मला वाटते वर्षी आमच्या तुर्भेमध्ये डी ब्लॉकमध्ये 3 भंगार दुकानवरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मर्डर झालं होतं, तेव्हा तरी मला वाटतं MIDCच्या अधिकाऱ्यांना जाग यायला पाहिजे होती की बंद पडलेल्या कंपन्यांवरती काहीतरी त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे होती, पण त्यांनी पाऊल उचललं नाही. तर आज आम्ही त्याच्या विरुद्ध जो काही अंमली पदार्थ विकली जातोय MIDCच्या कंपन्यांमध्ये किंवा दारू विकलं जातं, त्या ठिकाणी गांजा आहे आणि मोठ्या प्रमाणात भंगार माफियांनी जो ताबा घेतलाय बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये, तो तुम्ही त्याच्यावर कारवाई करा अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्या प्रकारचं त्यांनी आम्हाला लेखी देखील दिलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये हा सर्व विषय मार्गीस लावणार आहेत, नाही लावलंच तर आम्ही याच्यापेक्षा डबल आंदोलन या ठिकाणी घेणार आहोत.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.